Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Ram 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 मित्रांनो. तर आता आम्ही चाललो आहे सोलापूरला. तर तुम्ही बघू शकता, आम्ही हडपसरपाशी आलो आहे. तर अजून थोडंसं ट्रॅफिक आपल्याला लागणार आहे लोणी काळभोर पूर्ण संपस्तोपर्यंत. आपल्याला निघायला आज उशीर झाला आहे, कारण की तर आपण आज घरामध्ये सगळीकडं किचनमध्ये खास करून पेस्ट कंट्रोल केलेला आहे, त्यामुळं आपल्याला जरा आज निघायला उशीर झाला आहे. सगळं आवरून करून सारंगीच्या शाळेत सुद्धा सांगितलं आहे आपण टीचरला ते व्यवस्थित. तर बघू शकता, असं आपण लोणी कारभारमध्ये आहे आणि अजून सुद्धा आम्हाला ट्रॅफिक लागलेलं आहे. मित्रांनो, आम्ही आत्ता लोणी सोडलेला आहे. तर बघू शकता, असं इकडं कसं मस्त नर्सरी आहे. नर्सरी इथं खूप आहेत. लोणी सोडल्यानंतर आपल्याला खूप नर्सरी भेटतील. सर्व प्रकारचे फुलं, झाडं, हिरवं हिरवंगार मस्त झालेलं आहे पावसामुळे. आणि वातावरण सुद्धा बघू शकता तुम्ही, कसं मस्त ढगाळ झालेलं आहे. पाऊस नाहीये, पाऊस थोडासा भुरभुर होता पण आता नाहीये. हे बघा, गणपतीचे कामं चालू झालेले आहेत. झाला आता आपला गणपती बाप्पा एक महिन्यावर आहे.
आता हा मला पण दाखव. आता आपण सोलापूरला जे चाललोय ना, ते खूप महत्त्वाच्या उद्देशाने चाललेलो आहे. पण ते महत्त्वाचं काम झालं की त्याच्यानंतर आपल्याला पण गणपतीचं जे काही लगबग आहे त्याच्यावरती पण आपल्याला थोडंसं फोकस करावं लागणार आहे. पण ते सगळं करेल जेव्हा आपलं जे महत्त्वाचं काम पूर्ण झाल्यानंतर. तर आपला जो आता उद्देश आहे सोलापूरला जायचा, तो म्हणजे जो इम्पॉर्टंट काम आपलं पेंटिंग आहे ते करायचं. आषाढ नैवेद्य पण आहे, मम्मीने कंपल्सरी सांगितले या म्हटले पूजेसाठी. उद्या पहिला आषाढचा जो नैवेद्य आहे, पूजा आहे, ते होणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मग महत्त्वाचं अजून एक काम आहे, ते झाल्यानंतर मग पुढचं काय असेल ते नियोजन करणार आम्ही. तर त्यासाठीच आम्ही अचानक निघालो सोलापूरला. थोडंसं उशीर झाला श्रुतिका सांगितल्याप्रमाणे, पण काय हरकत नाही. घरातलं पण पेस्ट कंट्रोल करायचं होतं, म्हणजे जिथं भरपूर झुरळ वगैरे सारखे यायचे ना, मग त्याच्यामुळे आम्ही ते सगळं क्लीन केलं, घर स्वच्छ केलं.
आमचे नव्हते झुरळ, नाहीतर वाटेल तुम्हाला आम्ही झुरळ आणले. तर ते आधीपासूनच त्या घरात झुरळ होते. आम्ही खूप प्रयत्न केला घालवायचा, पण नव्हते गेले. तर ते आता आम्ही शेवटी पेस्ट कंट्रोल केलं.
म्हणजे याचा अर्थ काय की पहिलं आम्ही पूर्ण घर स्वच्छ करून टाकलं, सगळं सामान इकडचं तिकडे एक पॅकमध्ये भरून ठेवलं आणि सगळीकडे म्हणजे पेस्ट कंट्रोल म्हणजे सगळीकडे औषध मारलं आम्ही, जेणेकरून ते झुरळ येऊ नये.
आम्ही घरातच केलं ते.
आणि ते पॅक पण करून टाकलं घर, म्हणजे आता झुरळ यायचा प्रश्नच नाही आणि कुठं साठायचा पण प्रश्न नाही, इकडं तिकडं लपायचाही प्रश्न नाही. तशा पद्धतीने केलं आणि दरवाजा पॅक बंद केला आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच घरातून निघालो.
आम्ही पोरं आणि मी बाहेर होते, हिंदी आतमध्ये एकटे सगळं तोंडाला वगैरे व्यवस्थित बांधून हात वगैरे झाकून सर्व नीट मारून मग आलेले आहेत.
राईट. आणि घरात दररोज रेग्युलर असताना थोडंच आपण स्प्रे मारू शकतो, थोडंच आहे, पण कारण नाही तर आपल्याला ते त्याच्या वासाने आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळे आम्ही प्लॅन असं काही केलं नाही आहे, पण असा विचार केलता की ज्या ज्यावेळेस आपण गावाला जाऊ ना, ज्यावेळेस आपल्याला जायचं अपॉर्च्युनिटी भेटेल त्यावेळेस आपण पटकन.
किंवा आपण बाहेर कुठे जाऊ ना 2-3 तासासाठी तर आम्ही मारून जाणारच होतो.
राईट राईट,
मग आता अचानक सोलापूरला निघतोच आहे तर म्हणलं आपण मारूनच जाऊयात. म्हणजे कसं 8 दिवसामध्ये आहे ना ते वास बाहेर पण जाणार नाही. 2-3 तासामध्ये कसं आपण आल्यानंतर दरवाजा उघडलं जाऊ ना तर आपल्यालाच त्रास होईल.
आपल्यालाच त्रास होणार.
पण आता हे कसं छान व्यवस्थित होऊन जाईल सर्व.
आणि आता उत्तम झालं होते का आपलं काय असं आता त्रास होणार नाही. आता आल्यानंतर आपल्याला त्याचा रिझल्ट कळेल की काय असणार आहे ते.
हो ना.
आणि आता आम्ही एवढं सगळं पेस्ट कंट्रोल केलंय म्हणजे आमचं अजून काम वाढलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस आम्ही पुणे ते सोलापूरला येऊ ना, पूर्ण आम्हाला स्वच्छ करावं लागणार आहे.
म्हणजे आता आल्यानंतर
सगळ्यात गोष्ट महत्वाची म्हणजे फरशा, किचन कट्टा, किचन कट्ट्याच्या खालचं आणि तिन्ही रूम हे सगळं स्वच्छ करून मग पॅक केलेले भांडे परत बाहेर काढून लावायचे.
सर्व सर्व. हो ना, हो ना, हो ना.
तर आता आपण आपला कंटिन्यू प्रवास करूया. आता रात्र होत आहे, तर पुढं आता कुठलं एरिया असेल ते तुम्हाला अपडेट देत जाऊ. पण आम्ही संध्याकाळी आता 12 तरी वाजतील, 12-1 वाजतील आम्हाला पोहोचायला. आम्ही वाट पाहतोय कुठलं तरी चहाचं दुकान, कॅन्टीन भेटावं.
आम्ही घरी पिणार होतो चहा, परत आम्हाला वेळ झाला असता, परत चहा ठेवा, चहाचे भांडे घासा आणि मग परत निघा आणि मग परत औषध मारा, त्यामुळं 1 तास तरी गेला असता. कारण पोरं खूप हळूहळू चहा बिस्किट वगैरे खातात ना, त्याच्यामुळं मग म्हणलं की हिंदी म्हटले नको आपण बाहेरच बघूया.
तसं बघायला गेलं तर गणपतीच्या सगळीकडे मूर्त्या, POPचे दुकान, ज्या ज्या ठिकाणी POPचे दुकान आणि मूर्तीचे दुकान आहेत ना, तिथं गणपती मूर्ती युद्ध पातळीवर बनवतायत.
झाले झोपे? आणि त्याचबरोबर आता एकदा का सण चालू झाले ना पटपट दिवस जातात आणि कधी गणपती येतात हे कळत नाही.
राईट,
<laughs>
ते मात्र आहे बाबा.
आता एकदा श्रावण चालू झाला की बघा तुम्ही.
आणि तेच ना, आता आपण आल्यासारखं आहे ना, सगळे छोटे छोटे मोठे मोठे काय काम पेंडिंग आहेत ना ते करून घ्यायचं. अजून आपल्या ते पण
हो, काय डायमंड वगैरे घ्यायचं, लेस वगैरे घ्यायचं, ते सगळंच घेऊन जाऊयात.
घेऊन जाऊया,
कारण की मग परत इकडं पुण्याला कसं जरा भेटतं व्यवस्थित, पण जरा महाग भेटतं असं आहे.
पण लय महागाचं भेटतं. महाग महाग भेटू ते चालतंय श्रुतिका, पण लय लांबपर्यंत प्रवास करावा लागतो.
हो ना, लई लांबपर्यंत जावं लागतं. कारण की आपल्याला पुण्यात कुठं आहे दुकानं लेसचे वगैरे माहीत नसल्यामुळं ना लांबपर्यंत जावं लागतं आणि त्याचबरोबर जास्त पैसे पण जातात त्याच्याकरता.
मी आता बाहेर पडल्यामुळे आम्हाला एक गोष्ट कळाली किंवा आम्ही पाहिलं की वाद्यपूजन करतात, खरंच अप्रतिम.
दे का? किंवा ढोल ताशाची सुरुवात करायची असली तरी त्यांची पूजा करूनच करतात.
ढोल ताशे त्यांनी मुहूर्त काढून पूजा करतात आणि मग सराव सुरू करतात आणि जे काही पुढचं नियोजन आहे ते सुरू करतात.
आम्हाला चहाचं दुकान भेटलेलं आहे, तर आम्ही चहा पितो. या चहा प्यायला.
खाली सांडू नको पिल्लो, हे नको. या ठिकाणी बघू शकतात आम्ही चहा प्यायण्यासाठी थांबलेलो आहे, तर या चहा प्यायला.
और
ये महीना पिंजरा बनाया सोने का.
नटखट मुरळत
तर आता आम्ही आलो आहे समर्थ प्युअर व्हेज हॉटेलमध्ये. आता जसं तुम्ही पाहिलंच आहे की आम्ही सोलापूर ते पुणे आता प्रवास करतो आहे आणि घरातलं स्वच्छता वगैरे करून येस तर आपल्याला वेळच लागला. मग आम्ही मालकाला पण सांगितलं आम्ही निघतोय म्हणून आणि कारमध्ये सगळं सामान भरलं आणि निघालो. तर तसं आम्ही हळूच चालवलो, हळू चालवत चालवत लोणी क्रॉस करत आम्ही आता आलो श्री समर्थ हॉटेलमध्ये कुरकुंभमध्ये. आता कुरकुंभमध्ये पोचलो आहे आणि संध्याकाळचे आता 8 8:30 वाजता आहेत. तर आता जेवणाची वेळ आहे म्हणून आता आम्ही जेवायला आलो आणि इथं जेवण झालं की मग पोरं झोपतील सुद्धा.
पोरं झोपतील परत
त्यामुळं आता अजून थोडंसं उशीर लावलं असतं ना मग मात्र लय पंचायत झाली असते, आहे का नाही का?
लवकर मग
तर बघू शकता आता आपल्याला त्यांनी प्लेट्स वगैरे आणून दिलेत. आणि आता सारंगी बघू शकता इथं
रोटी देणार.
आहे का नाही? इथं मनू आणि दीदी, मनू आणि मम्मी काय करतात मलाच कळेना, पण असं मजा येत आहे. झोप झोप गय गय गय. आता झोपते म्हणे तिने, तिच्यासाठीच आम्ही आलो इथं हॉटेलमध्ये आणि आता झोपते म्हणते गुदू गुदू गुदू. मी राईस वगैरे नाही मागवलं, फक्त आता आम्ही रोटी वगैरे मागवलेलं आहे. आणि बघू आता कसं टेस्ट आहे. फर्स्ट टाईम आलो आपण या हॉटेलमध्ये, आपण वाट पाहतोय जेवणाची.
तुला दीदी बटर रोटी खाणार आहे का साधी? देऊ?
त्या ठिकाणी आता आपण इथं पनीर अंगारा मीडियम मागवलं आहे, बटर नान, दाल तडका. तर अशा प्रकारे आता आपलं जेवण आलेलं आहे, दाल तडका, पनीर अंगारा, बटर नान आणि प्लेन नान. तर या ठिकाणी आता मनू हॅपी, मनू हॅपी. तर आता आम्ही सगळे मिळून जेवतो. या सगळेजण जेवायला. मला दाल तडका नाही दिलं.
काय?
ये पिल्लो, हे ये पिल्लो लवकर. वन झालं, वन टू, अजून थ्री आता लास्ट टू, आता टू झाले, आता अजून टू. तर सारंगीला खाऊ घालतं, नाही तर जेवतच नाही तिने. दोन आहेत, लास्ट टू प्लीज. मग ज्यूस घ्यायचं ना. टू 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 बरं, वन वन बरं वन लास्ट संपलं. तर चला कसं बसं सारंगीने खाल्लं.
कर मोबाईल परत डोळे लागते.
हां थांब, लाईट पण येते. हे ग्रीन झाले आता. मम्मीने इथं डाळिंबचं झाड लावले. हे किती छोटं होतं, आता किती मोठं झालं आहे. मस्त इथं डाळिंब आलेले आहेत छान छान. आता लहान आहेत अजून. आणि त्याचबरोबर इथं चिक्कू आणि पेरूचं पण झाड आहे. हां आलाय म्हणते मी त्या साईडला जाऊन तुम्हाला दाखवतो.
तू पण बस, तुला पण वाढ. हे घ्या. चपात्या आणते, हा, हे. ते काकाला आहे का मा? काकाला सांडायला सांडायला.
आता सगळं आपलं नैवेद्य वगैरे देऊन झालेलं आहे, देवाला दाखवून सुद्धा झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आता थोडंसं काही गोष्टी राहिलेत, लाईक पापड वगैरे, गरम गरम भजी खायचं वगैरे, तर ते श्रुतिका मम्मी बनवते.
अरे बस बस.
बघू शकता मम्मी म्हणजे ताट वाढते.
इथं गरमागरम भजी मस्तपैकी. Yes, I like, I like, I love bhaji. त्या तांदळाचे पापड तळती. तर अशा प्रकारे आपलं किचन पूर्ण नैवेद्याच्या ह्याच्याने भरून गेलेलं आहे आणि जो सुगंध आहे, हा हा मस्त प्रसन्नमय वातावरण.
ठेव. ठेव ह्यात दे. चांगलं आहे, काय नाही हे आहे, चांगलं आहे ते दे. आणि मागचं दार लाव त्याला परत दूध घे पटकन तुझ्या देऊ.
आणि या ठिकाणी त्या पप्पा, भैया, मनू जेवायला बसलेत आणि श्रुतिका वाढल्यानंतर मी पण बसतो.
पोळी कुठे केली?
तुम्ही बघू शकता मनू. सगळ्यात खास म्हणजे पुरणपोळी
मेथीची भाजी.
नैवेद्यामध्ये, त्याचबरोबर मेथीची भाजी, तांदळाचे पापड, भजी. आता गरम अजून भजी बनवते,
हे अजून गरम होते का ते थोडे केले. हां, ते आले.
त्याचबरोबर चपाती. आणि या ठिकाणी मुलांसाठी मिठाची कटाची आमटी केलेली आहे, इथे बघू शकता.
भाकरी नका दाखवू, भाकरी खायची.
हे मिठाची आमटी मुलांसाठी बनवले. मग मला पण गरम गरम भजी द्या. इथे गरमागरम भजी, कटाची आमटी,
मिरची तळायची आहे काय?
चिरून दे एक दोन.
तळायची आहे का?
दे ना दोन.
मिरची, कोथिंबीर, कांदा.
हे मिरची भाजी झालं तर होऊ दे. अगं बाई, हे कसलं करून झालं?
हे धरा, चला.
इथे आहे तळलेली मिरची, मिरचीवरती मीठ. इथे आपले गरमागरम खुशखुशीत
आणि काय वाढलं?
मीठ घालायचंय का?
मिरची भजी तयार झालेली आहे.
कोण म्हणलं
बाबा
मीठ लागते आमटीचं?
जरा उकळायला ठेवू दे.
हा, उकळायची जरा. मग घालते. पोरगं इथं खाणं नाही झालं का तुझं काम?
जरा द्या त्यांना वाढ.
मम्मी आता मला वाढते मस्त गरमागरम भजी. चला आता आपण बाहेर जाऊन मस्त जेवण करू. तर आपण सुरुवात करूया मस्त खुशखुशीत गरमागरम भजीने. अप्रतिम
कुठे गेली बघ बरं, कुठे गेली बघ बरं, बघ बरं. आवाज आलाय बघ. थोडी घे तुम्हाला.
भजी आणि कांदा एक नंबर झालेला आहे. आपण एकदा पुरणपोळी खाऊन बघूया. माझ्या हातात एका मोबाईल आहे तेवढं शूट करण्यासाठी.
पुरण
आता पुरणपोळी
म्हण्या, पोळी देऊ का पुरण देऊ? कुठला माझे वडा?
एक नंबर, जसं आपण पुण्यामध्ये बनवतो तसंच बनवलेलं आहे. तर या ठिकाणी भैया, पप्पा, आम्ही तिघं पण बसलो जेवायला.